Daryapur तालुक्यातील शेतकऱ्यांना विविध राष्ट्रीयीकृत बँकेमार्फत सोप्या व सुलभ पद्धतीने खरीप हंगामातील पीक कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी आमदार बळवंत वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली वीस जून दोन हजार तेवीस रोजी तालुकास्तरीय पीक कर्ज वाटप समिती आढावा बैठक पंचायत समिती कार्यालय दर्यापूर येथे पार पडली. राज्य शासनाच्या दिनांक सत्तावीस जून दोन हजार बावीसच्या आदेशानुसार शेतकऱ्यांना सोप्या व सुलभ पद्धतीने पीक कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी तालुकास्तरीय पीक कर्ज वाटप समितीची स्थापना केली. त्या अनुषंगाने सदर समितीचे पदसिद्ध अध्यक्ष बळवंत वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती दर्यापूर येथे आढावा बैठक पार पडली. सदर आढावा बैठकीत तालुका स्तरावर शासनामार्फत निर्धारित करून दिलेल्या लक्ष्यकांप्रमाणे वाटप करण्यात आलेल्या कर्जाचे प्रमाण, वाटप करण्यात आलेल्या बँकनिहाय कर्जाची रक्कम, कर्ज वाटप करण्यात आलेल्या सभासदांची संख्या, हेक्टरचे प्रमाण याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. जून महिन्याच्या शेवटपर्यंत शासन दिलेले लक्ष्यांक पूर्ण करण्यात येईल याची माहिती विविध बँके व्यवस्थापकांमार्फत देण्यात आली. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा दर्यापूर मार्फत नव्वद टक्के कर्ज वाटपाची प्रक्रिया पूर्ण झाली असून अन्य बँकेचे प्रमाण पन्नास टक्के पन्नास टक्के आहे. कर्ज वाटपाचे लक्ष्यांक पूर्ण करून शेतकऱ्यांना तातडीने कर्ज उपलब्ध करून देण्याचा सूचना आमदार बळवंत वानखडे यांनी दिल्या. तसेच राज्य शासनामार्फत बीज भांडवल योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मंजूर असलेल्या कर्जाचे वाटप तातडीने करण्याच्या सूचना सदर बैठकीत देण्यात आल्या. राज्य शासनामार्फत मिळणाऱ्या विविध अनुदानाची रक्कम पीक कर्जात वळती करून कपात करू नये अशा सूचना देखील सदर आढावा बैठकीत देण्यात आल्या. सदर आढावा बैठकीस भगत सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती दर्यापूर, यादव सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दर्यापूर, रामगाडे कृषी अधिकारी पंचायत समिती दर्यापूर, ज्येष्ठ निरीक्षक अमरावती जिल्हा मध्यवर्ती अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक दर्यापूर व्यवस्थापक Central Bank of India, State Bank of India, Bank of Maharashtra, Union Bank, Canara Bank, H D F C Bank, Axis Bank आदी बँकेचे व्यवस्थापक प्रामुख्याने उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.